संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी गुड न्यूज, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याला मिळाला यावर्षीचा सर्वात जास्त बाजारभाव. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी कापूस शेतकऱ्यांसाठी छोटीशी महत्त्वाची दिलासादायक बातमी. श्रीगोंदा बाजार समितीत कापूस खरेदी केंद्र मंजूर. भारतीय कपास निगमने श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. कापसाची शासकीय हमीभावाने मध्यम स्टेपलसाठी सात हजार सातशे दहा रुपये तर लांब स्टेपलसाठी आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दर आहे. कापूस उत्पादकांनी आपला कापूस विकण्यासाठी कपास किसान मोबाईल ॲपवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी आता एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी वाढ आहे. आता मित्रांनो वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पूर्ण व्हिडिओ बघा. खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक कांदा जास्तीत जास्त गेला बघा सव्वीसशे, तर कोल्हापूर येथे सहा हजार तेवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड पाचशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त गेला बघा अडीच हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा सतरा हजार चारशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर बघा धाराशिव येथे लाल कांदा सदतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला दोन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला दोन हजार वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर पांढरा कांदा एक हजार सदुसष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल बत्तीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगणा पांढरा कांदा एक क्विंटलला जास्तीत जास्त भाव मिळाला तब्बल तीन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा नऊ हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला बावीसशे बावन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा चौदा हजार तीनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल तेवीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा सहा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त गेला दोन हजार शहात्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो, सटाणा येथे उन्हाळी कांदा नऊ हजार तीनशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल तेवीसशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बारा हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तब्बल सत्तावीसशे दोन रुपये. देवळा येथे उन्हाळी कांदा आठ हजार चारशे चाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला एकवीसशे सत्तर रुपये. त्यानंतर कल्याण येथे सर्वात जास्त मित्रांनो नंबर दोनचा कांदा तीन क्विंटल कांद्याला सर्वात जास्त हायेस्ट बाजारभाव चार हजार पाचशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.